आता आम्ही उद्या जाणार आहे तर एकविरेला, तर सगळे चालले म्हणून आम्ही तर मच्छी साफ करायला घेतली. उद्याची तयारी. मामाने मच्छी घेतली, म्हणजे मामा सोलत होता मच्छी आणि साई त्याचं चाललंय, <laughs> व्हिडिओ बनवतोय तो पण.
साईचा ब्लॉग.
आणि इथं आमची मच्छी आणि आत्ता मच्छी सोलायला घेतली आहे, म्हणजे आमच्या नाना मामाने आनंदी आणि आम्ही आत्ता सोलायला घेतली. सगळे बसले टांगण्यात आणि मच्छी झाली सोडून आणि दिन त्याची जेवते. ए छोटा ब्लॉगर कस मग मामा, तुला काय वाटतंय? तुम्ही चांगली मच्छी साफ केले का?
छान वाटतं.
हा, कसं होईल मामा?
जाम भारी.
कन्फर्म?
येस.
उदो उदो. साई, तू बस मध्ये बसशील का? <laughs> काही जास्त कॅमेरा समोर येत नाही आमची माऊ, फक्त मच्छी सोलते, खात नाही फक्त. आणि आमचे दोन मांजरी आणि कुत्रा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि उद्याचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा आणि फुल पण तर मग खूप धमाल होणार आहे, खूप मस्ती मस्त आम्ही. आणि गाईज, आम्ही बस करायला लावली आणि एक इको घ्यायला लावले, बघूया. आणि ते सरप्राईज आहे की मी लुगडा घालणार आहे आणि माझी मम्मी पण घालणार, त्यासाठी मी मेहंदी पण काढून ठेवली. आता उद्याची तयारी. मला वाटतं आम्हाला झोपायलाच नाही भेटणार रात्रभर, कारण की आम्हाला लगेच उठायला लागेल आणि मग वापस उठून तयारी करून जायला लागेल, लवकरच निघायला लागणार आहे. गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असाल. गाईज, आम्ही चाललो एकविराला, तुम्हाला कालच माहिती आहे. आणि आम्ही सगळे गँग झालो, आता इथं जायची तयारी. आणि आता पार्लरमध्ये जाऊया. कायकांची तयारीच नाही झाली, माझ्या मम्मीची नाही, मामीची नाही, म्हणून मामा पक्का पिसाळलेला त्यांच्यावर. आणि बस पण आले आणि त्याबरोबर साई पण आले. चला, मी तुम्हाला दाखवते पार्लरमध्ये काय अवस्था चालली आहे. सो हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. गाईज, तुम्हाला माहिती आहे की मी चालले एकविरा आणि त्याची गडबड चालू आहे. इकडं आम्ही सगळे तयारी केली आणि बाबा लय गरम आहे, त्यामुळे हे होतं. तर दीदी संची तयारी नाही झाली, आमची झाली. त्या गाडीत गेलं तयारी करणार आहेत. तर बघूया पुढे काय काय होते, आपण लवकर पोचतो का नाही. आणि तिकडे गेलं आम्ही जेवायला पण बनवणार आहेत. आणि गाईज, सगळी फॅमिली चाललोय आम्ही, सगळे आले आज. तर चला भेटूया पुढे. आता आमची मुकुट आम्ही घेऊन चाललो गाडीमध्ये बसायला. चला, इथं आमची गाडी. गरम झालं, मेकअप पण नाही केला, गरम होतं म्हणून एवढा पण नाही मेकअप केला. मम्मी.
आम्ही बसमध्ये निघतोय, बसले आणि आता मी निघतोय. आणि मम्मी सा पुढं बसले, मम्मी आणि माऊ. आणि आमच्या नाना मामाने हे घेतलंय गाईज, लय गरम होतं म्हणून. बघा किती घाम फुटलाय. तुम्हाला दाखवते मम्मी सा कुठं बसले. तर मम्मी घेऊन बसले आणि इकडं नाना मामाने घेतले छोटी, मम्मीने घेतले मोठी, म्हणजे माऊने घेतले. आणि आमची गँग बघा, पूर्ण बस भरली, कोणालाच बसायला जागा नाही. बघा हे उभे राहिले, एवढी माणसं आल्यात. भेटूया तिकडे गेल्यावर. आता बघू आपल्या बसमध्ये किती आपण मज्जा करतोय ते. आणि माझ्याबरोबर माझे फ्रेंड पण बसले, रागिनी, सगळे. म्हणजे आम्ही चाललेले मज्जा. मोरया! जय! मागचं सीट बघा, पूर्ण एकदम मज्जा चालली मागच्या सीटवर. अरे बाबा रे, धमाल चालली तिथं मागच्या सीटमध्ये. हो. आणि आमची माऊ, नाही नाही मम्मी बघा, माऊ बघा, वेली बिली घालून माऊ तर पूर्ण खुश आहे. आणि मेकअप करत बसलेत मामा भडकला म्हणून. अख्खी सीट भरले. अरे बाबा, आज लय मज्जा येणार आहे. ए, नाचा नाचा. गाईज बघा, आता नाही ना, आता डान्स करत, आता लाजायला लागली, व्हिडिओ काढला. ए, एक नाचायला लागला. गौरव दादा नाही नाचत, बाकी सगळे नाचत. हो, हा आमचा गौरव दादा आणि तो आमचा वैभव दादा. हा, बोल बोल बोल. नाही, बोल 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 बोल. तू बोल ना, काय बोलायचं ते बोल, सगळ्यांनी बोला. हा, बोल. गाईज बघा, सगळे बसलेत. काय मला करायचे? गाईज, आता आम्ही घाट चढतोय, म्हणजे आता येईल घाट. आता आम्ही सगळे बसलोय. बघू शकता. काही झोपले, काही डान्स करतात, काही मस्ती करतात, काही बसले. मज्जा करतोय गाईज. गाईज, आता आम्हाला जस्ट शिंग्रोबा मंदिर लागलाय, तिथं नारळ फोडून आता आम्ही चाललोय पुढं. आणि गाईज, पाठीमागचं सीटमध्ये ना एवढा गोंगाट, एवढा गोंगाट, एवढा गोंगाट आहे ना बाबा. आणि गाईज, आमची देव बसले बाजूला, पाठीमागं यांना झोप आले, उलटे होते वाटतं. आणि पाठीमागचं तुम्हाला मी दाखवते. बाबा, लय डेंजर चाललंय पाठीमागं, कुठं पण बस पाठीमागं बघा, तरी चाललाय फुसफुस काय कुठली पण लाईन घेऊन जातो, पक्का चाललाय तो. हा बघा. ए, हाय करा सगळ्यांनी, हाय करा.
Happy birthday, happy birthday.
कोणचा बर्थडे आज?
आता तू काहीतरी बोल ना त्याच्यात.
गाईस, कोणचा बर्थडे नाही तरी काय पण बोलतो. कोणताच बर्थडे नाहीये.
भावेशचा बर्थडे, भावेशचा बर्थडे.
गाईस, भावेशचा बर्थडे.
भावेशचा बर्थडे. भावेशला घे, भावेशला घे पहिले.
बसले मम्मीच्या मांडीवर आणि सुनी मावशीच्या मांडीवर पण छोटीशी देवी बसले. देवी खिडकीत बघत बघत चालले. नेले दागिनीकडं मम्मी. स्माईल प्लीज. बघा गाईस, देवी स्माईल करते. पाठीमागची सीट पुढं पण आहे गाईस, ट्रॅफिक लागले. हे छोटी देवी बघा, आमची ही मोठी देवी. मम्मी, दाखव का जरा तुला इकडं. ही बघ, आमची मोठी देवी. आणि म्हटलं साडी नेसवले, हिला पण साडी नेसवले. सोनी मावशी, मम्मी, आमची मामी. त्यांनी काल आम्हाला मच्छी आणून दिली ती. आणि आमची माऊ. ए, तुझी वेणी दाखव, तुझी वेणी दाखव. वेणी बघा गाईज, माऊची माऊनी बनवले. आम्ही सगळ्यांनी घातले ती वेणी. नाही, आम्ही सगळ्यांनी वेणी घातले. वाटलंच तर आम्ही माहेर घराला पण जाऊ शकतो, भेट घडवायला दोन्ही मुकुटांची. तर बघूया आपल्या माहेर घरात जायची का नाही, नाही तर डायरेक्ट आपण एकविरेला जाणार आहे. आज खूप मजा येणार आहे. आणि त्यात मी लुगडा घातलाय, मी लुगडा घालून चालणार आहे. कोली लुक केलाय गाईज मिनी. अजून गाईज पूर्ण घाट चढायची. बाबा, मला वाटतं आम्हाला 12 तरी वाजतील, 1:12, कारण की आताच 10 वाजलेत, कंप्लीट 10 वाजलेत. म्हणून मला वाटतं आम्ही 2-3 तासात पोहोचू, कारण की घाटात आम्हाला थोडासा हे झालं, एकविरा थोडी जवळ आले. चला बघूया पुढे काय काय होते आपल्यावर आणि माझ्याबरोबर कंटिन्यू राहा. आणि दादा सरनी ना दुसरी गाडी घेतली, म्हणजे इको आहे, तो दादा चालवत आहे. आम्ही मस्त बसमध्ये एन्जॉय करतोय. I like this bus. Sai, तू झोपलेला ना? आता ह्यो झोपून उठलाय. साई, कुठे चाललोय आपण? आमच्या दीदीने मोठी घेतली आता देवी आणि मामीने छोटी घेतली. चला जाऊ आता आपण माहेर घराला. एकविरेचं तो मंदिर आहे ना, तिथोच ना.
आता मंदिरात जाऊ, त्यांची भेट घडवू आणि मग डायरेक्ट एकविरेला. इकडून आमची बस लावली तिकडं. चला.
कुठे बाहेर?
दीदी एवढी फास्ट चालते बिना चपलीची. आता आपण जाऊ मंदिरात. आमच्या दीदीने घेतले. बहीण भावाला भेटायला चालली गाईच.
हॅलो.
हे बघू शकता तुम्ही मूर्ती. आमची भेट घालून जाते वापस मामीकडं, मग दीदीकडं. आता जाऊ वापस आमच्या बसमध्ये.
काय इथं देवाची.
एकविरा तिच्या भावाला भेटली. आता आता जाऊ आपण वापस. दम लागतोय तुम्हाला.
तोंडातले.
दम लागतोय तुम्हाला माझा. काय चाललो आता आम्ही वापस बसमध्ये. जागा दीदी पुढं. आमची एकविरा. आता पटकन जाऊन बसमध्ये बसायला लागल. लय गरम झालं आता, ऊन पण जास्त आहे. अजून बाबा, अजून कुठपर्यंत जायची? दादा सिलेंडर वर बसलाय चटई ठेवून. महाद्वार लागलाय. आता आम्ही चाललो महाद्वारामध्ये. आता आम्ही पोहोचलोय आणि आता आम्ही थोड्या वेळात चढायला सुरुवात करू आणि नाना मामा साथ खाली करणार आहेत जेवण, कारण की आम्ही जेवण पण करणार आहेत ना म्हणून. काय बघा आमचा गौरव दादा. याला कोणच येत नाही. चला काय जातो जाऊ.
खाली उतर आणि सगळं एक एक उतरतील त्यांची व्हिडिओ.
हा, तर उतरताय सगळे.
आम्ही इथं उतरलो आणि आमच्या अर्धी माणसं तिकडून येते म्हणून आम्ही इथं थांबलोय सावलीत. नंतर ती बाकीची माणसं आल्या, आम्ही खालून चढायला सुरुवात करणार आहे. गाईज, आता आम्ही त्या इथल्या मंदिरात चाललोय, खालच्या पायथा तिथं. मग आता इथं चाललोय. आणि गाईज, बँड आहे तिथं, बँड पण आहेत गाईज. जी इथं आलेत, आम्ही नाही हे केले. भासतंय का मामा? हा, भासतंय बिना चपलीचा आमचा मामा.
इकडे नाही पाहिजे.
गाईज, आता बँड इथं आले आणि आता मस्त नाचू लागले. मामाच्या अंगात आलाय बघा. काय मामाच्या अंगात आलंय इथं. आता काय आमच्या मुकुटाच्या ते खालची इथून झालं, आता जाऊया. चला पोरींनो. मामी सांगितलं बा. सुनी मावशी, मावशी, चला काय चप्पल घालायला.
ठीक आहे, रागेन तिथे. आम्ही एक एक पायदा, आता आम्ही पायदी चढतोय. थोडासा फक्त राहुलचे. चला गाईस, त्यात पकावून पण आहे आणि माऊसा पाठीमागून येत आहेत. आम्ही चाललोय पुढं पुढं. वाट लागली आमची.
लवकर द्यायची देऊन लवकर मोठा आहे.
गाईस, हाय काय पण बघतो ना, काय पण मागतो. आता भेटूया पुढे गेल्यावर.
बाबरा सांगितलं.
देवी या दीदी ताईंनी घेतले फोटो काढण्यासाठी. बघा गाईज, आमची देवी थकली फोटो काढण्यासाठी. ए छोटी देवी, कशी आहेस ग तू? ही आमची छोटी देवी, मोठी देवी गेले फोटो काढायला. आमची देवी. ए, तुला काय सांगणार? गाईज, आमची देवी बघा सगळ्यांबरोबर फोटो काढते बघा.
बघा.
म्हणजे आपली.